पायात कसा जोडा सोबत होता मग? लोक पायाकडे बघायला लागले. पुन्हा वरून वर गेलं, वर कसं धोतर सोबत होतं वाघाला मह्या ग, माया वाघाला म्हणते. पुन्हा सिस्टीम वाले वर्णन पुढे वर गेलो. कमरला चांदीची साखळी कशी सोबत होती, नेहरू शर्टाशिवाय कधी नेसत घालत नव्हता ग माय. गळ्यात कशी साखळी सोबत होती ग याच्या. इथं थांबली, स्टेशनवर जायचंय तिला. मग काळी पाचला आवाज काढला, अजूनही तुमच्या कानात इथं थांबल्यानंतर हरिभाऊन कानावर ऐकलं आणि हरिभाऊ पुढे चालेल. हरिभाऊन सांगितलं, बाबराव म्हणजे काय, अहो, पाळी तशी चालली, घ्या काढून, घेतली काढून.
घेती काढून.